लोकसभेत आजपासून ऑपरेशन सिंदूरवरील 16 तासांच्या चर्चेला होणार सुरुवात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे करणार चर्चेची सुरुवात. भारत आणि ब्रिटनमधल्या ऐतिहासिक मुक्त व्यापार करारामुळे विकसित भारताचा मार्ग देखील खुला होईल, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. मिशन बाल भरारी या अनोख्या उपक्रमाचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन. या उपक्रमांतर्गत भारतातल्या पहिल्या कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम अंगणवाडीची सुरुवात. राज्यातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या आधुनिकीकरण आणि बळकटीकरणासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यास सरकार कटिबद्ध, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. फिलिपिन्स इथे झालेल्या 36व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतानं पटकावली 2 सुवर्ण आणि 2 रौप्य पदकं. अमेरिका आणि युरोपीय संघ यांच्यात व्यापार करारावर सहमती. अमेरिकेकडून 15% टॅरिफ तर युरोपीय संघ करणार 600 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक. फिडे बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात अटीतटीची लढत. कालचा सामनाही बरोबरीत सुटल्यानं निर्णायक सामना आज. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला चौथा कसोटी सामना अनिर्णित. मालिकेत इंग्लंड 2-1 आघाडीवर. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.